तुम्ही चाळीस पन्नास वर्षापूर्वी तुमच्या घराण्याची परिस्थिती काय होती सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे. तुमच्याजवळ दहा दहा पंधरा पंधरा कारखाने कसे आले, तुमचे दुग्धधाराचा उद्योग कसा आला, लवासा तुमच्याजवळ कुठं आला एवढ्या अब्जावधी रुपयांचं, मग तुम्ही कुठले व्यवसाय केलेलं चांगलं आणि दुसऱ्याच्या सर्वसामान्य मराठ्याच्या पोरांनी किंवा एखाद्या सर्वसामान्य शेतकऱ्याच्या कुटुंबात, मी मुळात इथला वतनदार आहे, माझ्या आजोबाची वडिलांच्या जमिनीची प्लॉटिंग करून विक्री केली आणि त्या व्यवसायामध्ये उतरलो किंवा माझे माझे उद्योग व्यवसाय ही तर एक नंबरचे धंदे आहेत, काय दोन नंबरचे धंदे नाहीत. अधिकृत शासनाला टॅक्स भरतो, सगळे वेळोवेळी कर भरतो, रॉयल्ट्या भरतो, जी एस टी भरतो, ह्याच्यातनं व्यवसाय प्रामाणिकपणानं करतो. आणि माझ्या व्यवसायाबद्दल ह्याच्या पोटात दुखायचं काय कारण आहे? अरे बाबा तुम्ही धंदे केलेले चांगले आणि आम्ही धंदे केले तर वाईट, हे अत्यंत निंदनीय विषय आहे. आणि रोहित पवारनं सुरुवात केली, त्या रोहित पवारला हजार दाता इथनं उत्तर द्यायला राजेंद्र नावाचा.